धनुष्य निवडून देऊया.
सगळ्यांनी ध्यानात ठेवूया, धनुष्य निवडून देऊया. सगळ्यांनी ध्यानात ठेवूया,
कमळ निवडून देऊया.
सगळ्यांनी ध्यानात ठेवूया, आपलं कमळ रे.
धनुष्य रे, आपला धनुष्य रे.
धनुष्य निवडून देऊया.
आपल्या विकासाचं एकच चिन्ह, एकच चिन्ह रे.
धनुष्य निवडून देऊया.
सगळ्यांनी ध्यानात ठेवूया, धनुष्य निवडून देऊया. सगळ्यांनी ध्यानात ठेवूया, कमळ निवडून देऊया.
सगळ्यांनी ध्यानात ठेवूया, कमळ निवडून देऊया.
धनुष्य निवडून देऊया. सगळ्यांनी ध्यानात ठेवूया, कमळ निवडून देऊया. सगळ्यांनी ध्यानात ठेवूया, धनुष्य निवडून देऊया. सगळ्यांनी ध्यानात ठेवूया, धनुष्य निवडून देऊया. या इचलकरंजी गावात, या इचलकरंजी गावात,
इचलकरंजी गावात
वाजत गाजत, काय वाजत गाजत, महायुतीच्या देऊया कमळाला हो मत.
महायुतीच्या देऊया कमळाला हो मत.
महायुतीच्या धनुष्यबाणाला हो मत.
महायुतीच्या धनुष्यबाणाला हो मत.
हो महायुतीच्या देऊया कमळाला हो मत.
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 नमस्कार, नमस्कार, नमस्कार. मायबाप हो, तुम्ही सगळे जाणकार आहात, पण खरं सांगतो, ये जो पब्लिक है ये सब जानती है. अहो, हीच वेळ आहे जागी होण्याची, कारण आपल्या इतर लक्षात ठेवा, आपल्या इचलकरंजीचा जर विकास करायचा असेल तर धनुष्यबाण आणि कमळ या चिन्हासमोर बटन दाबायचं आहे. आणि लक्षात ठेवा, या 15 तारखेला आपल्याला 4 मतदान करायचे, म्हणजे किती? 4. 2 धनुष्यबाण आणि 2 कमळ. किती?
2 धनुष्यबाण आणि 2 कमळ.
बरोबर. लक्षात असू दे, तुमचा गोंधळ उडेल. लक्षात घ्या, आपल्याला 15 तारखेला 4 मतदान करायचे, 2 धनुष्यबाण आणि 2 कमळ. आलं का बाबा लक्षात?
माझ्या लक्षात चांगलं आले. दोन धनुष्यबाण आणि दोन कमळ.
लक्षात घ्या, रूपा बुगड, श्वेता मालवणकर, त्याचबरोबर रवींद्र माने आणि राहुल घाट हे चार उमेदवार आपल्या प्रभागाचा विकास करण्यासाठी कटिबद्ध आहेत. लक्षात घ्या, आपले उमेदवार आदर्श आहेत, कारण उमेदवार असा असावा जो जनतेला प्रेमानं, आपुलकीनं आपल्या समस्या सोडवणारा असावा, जनतेवर अधिराज्य गाजवणारा नसावा. त्यामुळे लक्षात घ्या, आपल्या इचलकरंजीचा जर विकास करायचा असेल तर एकमेव चिन्ह म्हणजे
धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण.
आणि महायुतीचं चिन्ह म्हणजे लक्षात घ्या. अहो, तुम्हाला थोडं थोडं आमिष दिलं जाईल हो, पैशाचा आमिष, जेवणाचा आमिष, अहो वेगवेगळ्या गोष्टींचा आमिष दिला जाईल, पण लक्षात ठेवा, या आमिषाला बळी पडू नका, कारण आपल्या इचलकरंजी गावाचा जर विकास करायचा असेल तर एकच चिन्ह लक्षात ठेवा,
धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण.
आणि महायुतीचं चिन्ह लक्षात घ्या. 15 तारखेला तुम्ही धनुष्यबाण आणि कमळ या चिन्हासमोर बटन दाबा आणि आपल्या इचलकरंजीच्या विकासाला हातभार लावा.
अहो, किती तारखेला करायचं मतदान ते सांगा.
हा, तारखेला करायचं आहे हे आपले निलेश महाराज तुम्हाला सांगतील.
15 तारखेला मतदान केंद्रात जायचं. अहो, 15 तारखेला मतदान केंद्रात जायचं आणि कमळ पाहून पुढचं बटन दाबायचं आणि धनुष्य बघून पुढचं बटन दाबायचं. ए, कमळ कमळ कमळ, ए, धनुष्य धनुष्य धनुष्य.
वा वा वा, लक्षात आलं का तुमच्या? 15 तारखेला मतदान केंद्रात जायचं आणि धनुष्य आणि कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून आपण आपल्या इचलकरंजीच्या विकासाला हातभार लावायचा आहे. लक्षात असू दे मायबाप हो, तुमचं मत खूप महत्वाचं आहे. ते चुकीच्या माणसाला देऊन आपला विकास थांबवू नका, कारण आपल्या प्रभागाचा, आपल्या इचलकरंजीचा खऱ्या अर्थानं जर विकास करणारं नेतृत्व असेल तर त्यांचं चिन्ह म्हणजे
धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण.
आणि महायुतीचं चिन्ह म्हणजे या इचलकरंजी गावात काही वाजत गाजत, या इचलकरंजी गावात.